नमस्कार, मी गणेश वनकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ICDS Anganwadi Mukhya Sevika तर याचा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. खूप दिवसापासून महिला तयारी करत होत्या, एक्झाम दिली, तर आता तुमच्या संघर्षाला जे आहे कुठेतरी जाऊन आता पूर्ण विराम जो आहे तर तो लागलेला आहे. याच्यानंतर तुम्ही आयुष्याच्या एक दुसऱ्या टप्प्यात जे आहे तर ते प्रवेश करणार आहात. तर जाणून घेऊया रिझल्ट काय लागलेला आहे आणि आता पुढची प्रक्रिया नेमकी काय असेल तर ते जाणून घेणं महत्वाचं असणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा आयुक्तालय यांच्या मार्फत लागलेला हा निकाल आहे. जवळपास 102 जागा होत्या ज्याच्यासाठी TCS ने परीक्षा घेतली आणि परीक्षा काही साधी नाही चालली, जवळपास 14 वेगवेगळ्या सत्रात ही परीक्षा चालली. TCS ने एक यादी त्यांच्याकडे दिलेली होती या डिपार्टमेंटकडे, त्या डिपार्टमेंटने जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने बघितलं आणि 102 उमेदवारांची तात्पुरती निवड केलेली आहे. याला एक तात्पुरती निवड यादी म्हणायचं. आता याच्यानंतर पुढील प्रक्रिया कशी असणार आहे समजून घ्या. बघा, सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवार यांना ईमेलद्वारे तसेच या विभागाच्या संकेतस्थळावर कागदपत्र पडताळणी करण्याचा दिनांक लवकरच कळवण्यात येईल आणि संबंधित उमेदवारांनी या संबंधीची नोंद घ्यावी. आता पुढे काय होणार आहे की तुमचं जे डॉक्युमेंट आहे तर ते चेक केलं जाणार आहे. या डॉक्युमेंटची डेट लवकरच त्यांच्या वेबसाईटवर येणार आहे. तसेच तुम्हाला आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व अपडेट्स आपण सर्वप्रथम आणि विश्वसनीयच देत असतो, म्हणून तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवर तुम्हाला आगामी काळात याची पुढची प्रोसेस काय असणार आहे याच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ती मिळणार आहे. तर डॉक्युमेंट्सला पुढे बोलवण्यात येणार आहे. आता आपण याचा कट ऑफ जो आहे तो बघूया. तत्पूर्वी तुमच्यासाठी एक महत्वाची घोषणा आहे. बघा, या भरती प्रक्रियेत खूप साऱ्या महिलांनी सहभागी घेतलं होतं, तर खूप साऱ्या महिला याच्यात पास नाही होऊ शकल्या आहेत. तसेच ज्या पास झालेल्या आहेत त्यांना वाटतं की माझी बहीण असेल, कोणी माझी मैत्रीण असेल तर तीही सरकारी सेवेत यावे, तर त्यांच्यासाठी आगामी काळात जे आहे तलाठी ही खूप चांगली संधी असणार आहे महिलांसाठी. जवळपास तुमच्या माहितीसाठी 30% पद ही इथं राखीव असतात महिलांसाठी. तर या तलाठीमध्ये जर तुम्हाला करिअर घडवायचं असेल, तिथं तुम्हाला पास व्हायचं असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील नंबर 1 अकॅडमी इग्नाइट अकॅडमी सोबत जोडले जाऊ शकतात. 2023 मध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त तलाठी या पदासाठी निवड जी आहे तर ते आपण दिलेली होती. तर याच्यासाठीच आपण रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. जो कोणी आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करेल ना तर तोच आगामी काळात जेव्हा तलाठी भरतीची ऍड येईल तेव्हा त्याचा अभ्यास खूप पुढे असणार आहे आणि त्याच महिला तिथे सिलेक्ट होताना आपल्याला दिसतील. तर त्यांच्यासाठी आपण हे संपूर्ण बॅच प्रॉपर अशी बॅच तयार केलेली आहे. बॅचला एनरोल करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच हे नंबर आहेत यांना देखील तुम्ही कॉल करू शकता. आणि जे महिला हा व्हिडिओ पाहतायत तर त्यांच्यासाठी मी एक स्पेशल ऑफर घेऊन येत आहे. जर तुम्ही यात GM10 नावाचा कोड वापरला तर तुम्हाला इथे जी काही फीज असेल आणि भविष्यात जी काही कुठेही फीज असेल आपल्या कोर्सेसवर तर तुम्हाला फ्लॅट 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे. म्हणून हा कोड जर असेल तर तुम्ही आत्ताच लक्षात ठेवा, भविष्यात तुम्ही कुठली बॅच परचेस करणार असाल किंवा आत्ता परचेस करणार असाल तर हा कोड जरूर यूज करा आणि याच्या माध्यमातून तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. ठीक आहे, चला तर आपण कट ऑफ वर मेन येऊया, म्हणजे कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला आहे बघूया आपण.
बघा, पहिली जी कॅटेगरी आहे ना तर ती SC कॅटेगरीसाठी कट ऑफ लागलेला आहे. बघा, SC general तो किती लागलेला आहे? 157.76 एवढा हा कट ऑफ गेलेला आहे. पुढे ST प्रवर्गाचा जनरलचा कट ऑफ तो गेलेला आहे 147.48 एवढा गेलेला आहे. पुढे VJA चा कट ऑफ किती गेलेला आहे? 153.85. बघा, NTB चा गेलेला आहे 151.37. NTC 158.74. NTD 159.89 एवढा हा कट ऑफ गेलेला आहे त्याचा. पुढे आणखी पण आहे ना, SBC चा 156 कट ऑफ गेलेला आहे. मेन OBC category त्याचा कट ऑफ म्हणजे ओपनच्या बरोबरीनेच लागतो. बघा, यावेळी किती गेलेला आहे? 159.27 एवढा हा कट ऑफ गेलेला आहे. SCBC साठी जो आहे तर तो कट ऑफ गेलेला आहे 158 पर्यंतचा, 158.66 पर्यंतचा कट ऑफ गेलेला आहे. आणि सगळ्यात कमी याच्यात कट ऑफ जो आहे तर तो EWS चा लागलेला आहे. EWS चा जवळपास 148.02, हा बरोबर, 148.02 एवढा कट ऑफ जो आहे तर तो EWS चा लागलेला आहे. सध्या EWS चे कट ऑफ थोडे कमी लागत आहे, इव्हन दो काही ठिकाणी SC ST पेक्षा कमी त्यांची संख्या कधीतरी बघायला आपल्याला मिळते. तर हा संपूर्ण ही गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने आता पुढची जी काही प्रोसेस होणार आहे कागदपत्र पडताळणी संदर्भातली आणि ज्याची डेट वगैरे याच्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या कोणी महिला असतील त्यांना तयारी करायची असेल तर ते तलाठी या पदासाठी तयारी करू शकतात. त्याची बॅच आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत. आणि तुमची काही शंका असेल, काही प्रॉब्लेम असेल, कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे प्रश्न विचारत चला. आमची संपूर्ण टीम आणि मी स्वतः तुमच्या कमेंट जे आहेत तर ते रीड करत असतो. म्हणून तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हक्काने आपल्या प्लॅटफॉर्मवर जे आहे तर ते सांगत चला. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.